69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आज akole शहरातील महात्मा फुले चौक इथं भगवान गौतम बुद्ध तसेच महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य सचिव विजयराव वाकचौरे तसेच वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते आणि पुरवठा निरीक्षक संदीप निळे या मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आले. याप्रसंगी कळस गावचे सरपंच राजेंद्र गवांदे, म्हाळसादेवी गावचे उपसरपंच शांताराम संगारे, पत्रकार वकील सागर शिंदे, रमेशराव शिरकांडे, सुरेशराव देठे, बाळासाहेब वैराट, रमेश अण्णा जगताप यांसह आंबेडकरी चळवळीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संतोषराव गायकवाड, सचिन खरात, संतोष देठे, शशिकांत सरोदे, प्रवीण देठे, राजू भांगरे, विशाल वैराट, शंकर संगारे आदी कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
धम्म परिवर्तन दिन आहे. या दिनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. आपण akole शहरात किंवा akole तालुक्यात आपण सर्व आंबेडकरवादी बौद्ध समाजाची समाज राहत आहे. गेली 69 वर्षात आपण विजयादशमीचा कार्यक्रमासाठी नागपूरला, मुंबईला, येवल्याला या ठिकाणी जात असतो. पण आपल्या सर्वांचे सन्मित्र संतोष गायकवाड यांनी या ठिकाणी प्रथमतःच या पहिल्या वर्षापासून आज या ठिकाणचा धम्मदीक्षा, आपल्या धम्म परिवर्तन दिन साजरा करण्याचं ठरवलं. पहिल्याच वर्ष आहे. आपण इतर कार्यक्रम मोठ्या स्वरूपावर घेत असतो, जयंती असेल, इतर काही असेल, पण त्याचा या प्रयत्नाला सर्वांनी साथ दिली. आपण सर्वजण उपस्थित आहात म्हणून पहिले सर्वांचे आभार मानतो. मी ताई, माझा जन्म 12/12/1956 आहे, म्हणजे मी पहिला बौद्ध आहे असं मी समजतो स्वतःला. हां, तर माझा जन्मच बौद्ध, बाबासाहेबांनी धम्म दिल्यानंतर माझा जन्म झालेला आहे. आणि योगायोगानं माझे वडील त्या कार्यक्रमाला गेलेले होते. माझे वडील आणि या परिसरातील लोक त्या ठिकाणी गेले होते आणि या सर्व त्यांच्या विचाराचा प्रभाव माझ्यावर पडला. चळवळीत येण्याचं कारण किंवा धम्माचं काम करण्याचं कारण वडिलांची बुद्ध धर्माविषयी असलेली आस्था किंवा त्यांचे आचरण, हे सर्व गोष्टी त्या ठिकाणी मला त्यातून जावं लागलं. आपण सर्वजण धम्माचे पाईक आहोत. आज या ठिकाणी आपण हा धम्म परिवर्तन दिनाचा दिन आपण साजरा करतोय. बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिला आहे. धम्माची जोपासना करणं आपलं सर्वात महत्त्वाचं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळं आपण सर्वजण आज या दिनी जमलात, आपण सर्वांनी एक प्रतिज्ञा केली पाहिजे, आपल्या घरामध्ये जरी आपण असलो तर धम्म म्हणून बुद्ध धम्माचं आपण धम्म पाळला पाहिजे आणि आपण धम्म लोकांना सांगितलं, अभिमानानं सांगितलं पाहिजे की आम्ही बौद्ध आहोत, बाबासाहेबांचे अनुयायी आहोत पण बुद्ध धम्माचे अनुयायी आहोत. जरी सार्वजनिक ठिकाणी करता गावात असले, कुठे असले शहरात, पण आपण निश्चितपणे त्या ठिकाणी आपला विचार हा बुद्ध धम्माचा विचार असला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी वागलं पाहिजे. बऱ्याचशा वेळा आपल्याला बहुजन समाजात राहताना आपल्या धम्माची सुद्धा आठवण राहत नाही, परंतु आपण निश्चितपणे प्रखरपणे ज्या धम्माचं काम आपण केलं पाहिजे. अकोले तालुक्यात जे बौद्धाचार्य आहेत, सामनेर असतील किंवा जे काही भंतेजी येतात, या सर्व गोष्टी आपल्या आचरणात, व्यवहारात बुद्ध धम्म असला पाहिजे, एवढीच या ठिकाणी प्रतिज्ञा करतो.
नामोल्लेख कोणाचाही करत नाही, सगळेच आदरणीय आहे, सगळेच कार्यकर्ते आहेत तोलामोलाचे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आज वेगवेगळ्या गोष्टींचा आज दिवस आहे. विजयादशमी आहेच, त्याचबरोबर दसरा आहे, त्याचबरोबर गांधीजींची जयंती आहे, शास्त्रीजींची जयंती आहे. असे अनेक कार्यक्रम आज या निमित्ताने आहेत. त्या सगळ्याच महानुभावांना आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिवादन करते. या कार्यक्रमासाठी आज ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले, गेले एक महिना मी बघते वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन धम्मध्वज देण्यापासून ते त्यांची मदत घेण्यापर्यंत हे सगळं आपले कार्यकर्ते करत होते. आणि निश्चितच आपल्या सगळ्यांसाठी ही खूप कौतुकास्पद बाब आहे, कारण ही चळवळ आणि हे आंदोलन जिवंत ठेवण्यासाठी हे सगळं करणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही सगळे अगदी जिकिरीने करत आहात, त्याबद्दल खरंच तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. एवढ्या उन्हामध्ये आपण बसलो आहोत, उदाहरण हेच आहे, आपण उन्हात होतो, सावलीत नेण्याचं काम हे बाबासाहेबांनी आपल्याला धम्म देऊन केलेलं आहे. एक मिनिटं फक्त थोडा ढग आला तर किती छान वाटलं. हेच आहे. एवढं आपण जरी लक्षात घेतलं की आपण कुठून कुठे आलोत. आज जिथे या लेंडी चौक किंवा महात्मा फुले चौक ज्याला म्हणतो, जिथे आपली वस्ती आहे, हे गाव कुसा बाहेरचं, आज गावच्या मध्यभागी आपण सगळे आलेलो आहोत. आणि हे सगळं बाबासाहेबांमुळे झालंय, धम्मामुळे झालंय, हे आपण कधीही विसरता कामा नये. निश्चित बहुजन समाजामध्ये काम करत असताना सगळ्याच जाती धर्मांचा आदर आपण करतो, सगळ्यांच्या कार्यक्रमामध्ये, सगळ्या दुःखसुखांमध्ये असतो, पण आपण काय आहोत, आपण कुठून कुठपर्यंत आलो, ही जाणीव मात्र आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आणि ह्या पुढे पण एकत्रितपणे समाजाने सगळ्या प्रश्नांवरती उभं राहून काम करण्याची गरज आहे, हे निश्चित सांगते. आज आपण जे धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त इथे जमलेलो आहोत, खरं तर बुद्ध धम्म हा जो आहे हा कुठल्याही प्रकारचा धर्म मला अजिबात वाटत नाही. जीवनसरणी कशी असावी, आपले विचार काय असावेत, हे कुठेतरी बुद्ध लिहून गेले आणि त्याच्यावरती आपण आपलं मार्गक्रमण करत आहोत. हे जर आपण बघितलं तर कुठेतरी आपल्याला ते रोजच्या आयुष्यामध्ये पण अंगीकारणं सोपं जाईल, असं अगदी प्रामाणिक मत माझं आहे. पण दुर्दैवाने आज जेव्हा ज्या बुद्धांनी आपल्याला मुक्तीचा मार्ग दिला, ज्यांनी आपल्याला ह्या सगळ्या दुःखाच्या चक्रातून, दुःख हे जीवनाचं सत्य आहे, अंतिम सत्य आहे, आणि त्या दुःखातून बाहेर कसं पडायचं हा मार्ग ज्या बुद्धाने दिला त्याच बुद्धाला आज कैद करून बौद्धगयेमध्ये ठेवलेलं आहे. एक मोठं आंदोलन, बौद्धांचं एक खूप मोठं आंदोलन आंतरराष्ट्रीय पातळीवरती, राष्ट्रीय पातळीवरती आणि महाराष्ट्रामध्ये उभं राहते, ते म्हणजे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन. आणि त्या सगळ्यामध्ये आपला सक्रिय सहभाग असणं खूप गरजेचं आहे. जरी आपल्याला तिथे आज जाता आलं नाही तरी पण इंटरनेट असो, फेसबुक असो, व्हॉट्सअप असो, त्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ज्या गोष्टी पोहोचतात ते अजून आपल्या समाज बांधवांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. कारण आजही जी मुख्य मागणी या निमित्ताने सगळा समाज करत आहे की तो बोधगयाचा जो टेम्पल ट्रस्ट ऍक्ट आहे 1939, म्हणजे बाबासाहेबांचं संविधान होण्याआधीचा तो कायदा आहे. संविधान आल्यानंतर संविधान म्हणजे आधीचे सगळे कायदे नष्ट झाले, फक्त हाच एक कायदा अजूनही आहे आणि त्याच अनुसार आपली बौद्धगयाचं जे सगळं विहार आहे त्याचं व्यवस्थापन चालतं, जिथे 9 सदस्यांपैकी जास्तीत जास्त सदस्य हिंदू समाजाचे. आपण कुठल्या धर्माविरोध नाही, कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही, पण जे बौद्धांचं आहे त्याच्यावरती मालकी हक्क आणि त्याच्यावरती सगळं व्यवस्थापन हे बौद्धांचं असावं ही मागणी आपण ह्या विचारपीठावरून आज करत आहोत. आणि मला वाटतं या पुढच्या काळामध्ये जो काही लढा कुठलाही पक्ष असो, संघटना असो उभारेल, त्या लढ्यामध्ये आपण सामील झालो तो खऱ्या अर्थाने धम्मचक्र प्रवर्तन दिन आपण साजरा करू, एवढ्या शुभेच्छा मी देते आणि थांबते. जय.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.